नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रायत पाच हजार दोनशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी जरा आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार रुपये रेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आजच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद